जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर माझ्या चिमुकल्या रियानला ना रोज काही ना काहीतरी नवीन खायची इच्छा होते. आज जी वस्तू दिली ती उद्या दिली की तो खायला कंटाळतो, असं म्हणजे नाही आवडत त्याला अजिबात. तर मी रोज काही ना काही नवीन त्याला खाऊ घालण्याचा ट्राय करत असते. म्हणूनच आज मी त्याच्यासाठी बनवणार आहे मस्त तुपातली लापशी, जी की मुलांना खूप पौष्टिक असते, वजन वाढायला मदत करते आणि अगदी सोप्या पद्धतीने ही लापशी मी तुम्हाला कुकरमध्ये कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी ना इथे छान असा कुकर तापवून घ्यायचा आहे आपल्याला आणि आता त्याच्यामध्ये मी तूप ॲड करते. इथे तुम्ही तूप तुमच्या अकॉर्डिंग ॲड करू शकता. रियानला तूप खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी ना इथे अर्धी वाटी तूप ॲड करते. तूप छान असं तापलं ना आपलं की त्याच्यामध्ये मी हे बघा एक वाटी लापशी घेतलेली आहे ती ॲड करते ह्याच्यामध्ये. तर हे बघा आपल्या लॅप्सीचा ना कलर चेंज झाला आहे आता, छान अशी तुपात भाजली आणि खमंग वास सुटलाय. तर आता मी ही वाटीचं माप घेतलेलं आहे, ही एक वाटी मी लापशी ॲड केली आहे. तर आता ह्याच्यात तीन पट आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी ह्याच वाटीच्या मापाने तीन वाटी पाणी ॲड करणार आहे. आहा, आणि जरा पाणी ॲड करताना जरा सावधगिरीने पाणी ॲड करायचं, कारण ही लापशी ना खूप जास्त प्रमाणात उडते अंगावर अशी. तर चला अजून एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे आपण. आणि आता कुकरचं झाकण लावून छान अशा तीन शिट्ट्या काढून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. तर म्हणजे छान अशा अशा ना आपल्या लॅप्सीच्या तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. मी बघूया आता शिजले की नाही. तर आहा, हे बघा मंडळी, वा एकच नंबर, छान अशी आपली लापशी शिजलेली आहे. हे बघा, बघू शकता किती मऊसूत झाली आहे. तर आता बाकीची आपण ना जी प्रोसेस आहे ना ती स्टार्ट करूया. तर आता गॅस चालू करायचा आहे आपल्याला आणि बारीकच गॅस ठेवायचा आहे. हां, आणि आता ह्याच्यामध्ये मी साखर ॲड करणार आहे. इथे मी दोन चमचे साखर ॲड करते, म्हणजे एक वाटी आपण लापशी घेतलेली ना तर अर्धी वाटी साखर ॲड करते मी इथे, जास्त पण गोड नको रियांसाठी म्हणून. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आणि आता ह्याच्यात पाणी वगैरे ॲड करत नाहीये मी, साखर टाकली अर्धी वाटी. आणि आता रियांसाठी मी नेहमीच काजू आणि बदामची पावडर करून ठेवते, ही बघा अशी. तर ती देखील मी अर्धा चमचा ॲड करते, जेणेकरून टेस्ट खूप छान येते आपल्या लॅप्सीला. कारण जर पूर्ण आपण असे अख्खेच ड्रायफ्रूट्स घातले ना तर मुलांना ते चावायला जड जातात बऱ्याचदा, त्याच्यामुळे मी अशी पावडर बनवून ठेवते. ह्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर वगैरे पण ॲड करू शकता.
तर हे बघा, आता ना आपण ह्याच्यामध्ये साखर आणि आपली जी ड्रायफ्रुट्स पावडर होती ना ती ॲड केली आहे. आता झाकण ठेवायचं आणि अजून पाच ते दहा मिनिटं ना शिजू द्यायचं. आप म्हणजे आपल्याला साखरेला पाणी सुटतं छान आणि अजून लापशी मऊसूत होते. तर पाच मिनिटं आपण वेट करूया. तर छान असं आपल्या लॅप्सीला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अप्रतिम दिसते आणि सुगंध इतका छान सुटलाय ना मंडळी, आणि लहान मुलं खूप आवडीने देखील खातात. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर पौष्टिक अशी आपली लापशी रेडी आहे आणि लहान मुलं खूप जास्त आवडीने खातात. जर तुमच्या मुलांना एवढी घट्ट आवडत नसेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम दूध ॲड करून पण त्यांना देऊ शकता, खूप आवडीने खातील. तर बघा, बघू शकता किती अप्रतिम दिसतीये आणि सुगंध तर इतका छान सुटलाय ना तुपाचा. आणि थोडेसे काजू बदाम ठेवूया. रियान असे उचलून खातो पण त्याच्यामध्ये अख्खे आले तर अजिबात खात नाही. आणि आपली लापशी रेडी आहे मंडळी. वाव. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा आणि नक्की रेसिपी आपल्या मुलांना बनवून खाऊ घाला आणि आवडते की नाही मला कमेंट करून कळवा. बाय.